कोल्हापूरची लक्ष्मी, गावाची गावदेवी, पुण्याची पद्मावती, गोंधळाला यावे, गोंधळ मांडला अंबाबाई, गोंधळाला यावे.
गोंधळ मांडीला अंबाबाई गोंधळाला यावे, गोंधळ मांडीला अंबाबाई गोंधळाला यावे.
हो, अजून नाही नाही ना म्हातारी मांडीला. हे गणपती नमो गणपती तुझे जरा मारे,
आ
हरणा यावे, कमळ बजावे, लागला लो आंबे, लागला लो आंबे, तुझा लागला
अरे यावे कमळ बजावे, लागला लो आंबे लागला लो मायेचा लोक.
बोल अंबाबाईचा.
मेढा कुसुंबी काळूबाई पण म्हणा.
अहो सगळं म्हणायचं आपल्याला. आता जी आपली देव नमवणी झाली, अजून सगळं आहे.
हा.
तुम्ही शांत बसा आणि कार्यक्रमाचा लाभ घ्या, तुम्हाला सगळं कळेल. हम्म? आता अंबाबाईचा म्हणल्यावर सगळ्यांनी उद्या उद्या म्हणायचं,
बर.
हम्म.
सगळ्यांनी मोठ्याने आवाज द्यायचा. द्या गोंधळी बुवा.
दे ना, देऊ का?
अरे बाबा दे रे.
जोरात आवाज द्यायचा. बोला अंबाबाईचा.
उदे उदे.
रा रा रा.
राय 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 गोंधळी बुवा, आवाज आवाज काय आला नाही.
हा खतरनाक. अरे त्याला मोठं कारण आहे, लय मोठं कारण आहे.
काय कारण आहे? अरे काय कारण आहे?
त्यांची चार्जिंग उतरली.
ए गोंधळी बुवा, चार्जिंग बिर्जिंग नाही उतरली.
आता काय झालं? मग पेट्रोल संपलं असेल.
ए
आता का मग
ते कसे म्हणले जेवलीच नाही.
नाही की नाही.
अहो त्यांना भूत लागलेत.
हा ए अरे ते चार्जिंग परवडली पण भूत नको, भूक लागली आहे.
अरे भूक भूक लागले आहे का नाही? ते म्हणले जेवलेच नाही.
हा अरे काय झालं?
अहो पण काकू हे जेवण खावण हे आपलं रोज रोज आहे.
हा
ओ तुम्हाला बोलतोय, हसा तुम्ही नंतर, तुम्ही हसा मग नंतर कार्यक्रम चालू करू.
त्या हसतात नुसत्या. हा हसून घ्या.
अहो हे जेवण खाणं पिणं हे आपलं रोज रोज आहे.
हा नाही बाबा.
देवकार्य रोज आहे का?
नाही.
देवकार्य रोज आहे.
मी मोठे म्हणली की.
अरे गोंधळी बा, ते हसण्याच्या मागे लय मोठं कारण आहे, लय मोठं कारण आहे.
हा काय कारण आहे? काय कारण आहे?
जेव्हा हे सगळे गड उतरत होते तेव्हा हे हॉटेल शोधत होते खायला.
हो कशाला? अरे बाबा तसं नाही बाबा.
हा मग
अहो त्याला पण कारण आहे.
काय बाबा लांब आले?
अहो हे भक्त लांबनं आले, लांबनं आले का नाही?
कुठून आले विचार?
सोलापूर.
नातेपुते.
सोलापूर.
सोलापूर लांबनं आले,
सोलापूर.
नाथ
हा
प्रवासात दमून गेले,
फलटण.
दमून गेले गेले राहिले, घेतलं, भेटवले, एक्सरे काढत मग मग फोटो म्हणतात का?
आले असे गाडाव गेले, लाईनीत उभे राहिले, देवाचं दर्शन घेतलं, देवाला देव भेटवले, एवढा मोठा गड उतरून खाली आले. एक्सरे नाही बाबा, फोटो काढत. हो एक्सरे नाही, फोटो काढत आले.
मॉडले एक्सरे म्हणतात का?
खाली आल्यापासून त्यांच्या पोटात कुठल्याही प्रकारचं अन्न नाही, म्हणून त्यांचा आवाज गळालाय.
आले बाबा. अन्न नाही, आवाज नाही गळत, हातपाय गळत.
मग हातपाय गळतात. पण गोंधळी बुवा जुन्या माणसाची म्हणे, अहो ज्या ज्या पोटात भरते ज्या आवाजाला जोर.
बरोबर आहे. काय बाबा? बरोबर आहे.
तुमचा नाश्ता येते काय झालंय का?
नाही.
नाही.
नाही काय
नाश्ता नाही, जेवण नाही, काहीच नाही.
कुणाचाच नाही झाला, कुणाचाच नाही झाला बाबा.
नाही काय.
ह्याला म्हणतात खंडोबाचे भक्त.
खंडोबाचे भक्त.
बरोबर आहे बाबा. हे उपाशी पोटीगड चढले, उपाशी पोटीगड उतरले. पण मला एक सांगा, देव कुणाचा बांधिले का हो?
बरोबर आहे.
तुमचा आमचा पुजाऱ्यांचा देव ये म्हणता येणार का, जा म्हणता जाणार आहे का?
नाही.
म्हणून प्रत्येक देवाने काय केले, उंच डोंगरी ठाणे घेतले भक्तांचा अंत पाहण्यासाठी.
बरोबर आहे. हा
कुठला भक्त येतो माझी मनोभावे सेवा करतोय,
का पहिल्याच पायरीचं दर्शन घेऊन परत जातोय.
नाही तर मनी नाही भाव.
देवा मला वडापाव.
हे बाबा वडापाव नाही, देवा मला पाव.
मग
माणसं आधीच भुकेली आहेत, वडापाव नको, देवा मला पाव.
हा अरे मी वडापाव म्हटलं तर त्या काकांच्या डोळ्याला पाणी आलं.
हा डोळ्याला?
हा
अरे बाबा तोंडाला पाणी येतं का डोळ्याला?
हा तोंडाला पाणी आलं.
अरे तोंडाला पाणी आलं बाबा. देवा मला पाव, देव काय अशाने पावणार नाही, देव काय बाजारचा भाजीपाला.
भाजीपाला नाही,
सगळ्यांनी मनापासून अंतकरणापासून अंबाबाईला हात दिले. अंबाबाई क्षण भरीना आपल्या गोंधळाला भेट देऊन जाणार.
भेट देऊन जाणार.
कार्यक्रम तुमचा आहे, तुम्ही सगळ्यांनी मनापासून आवाज द्या.
बरोबर आहे.
हम्म सगळ्यांचा जोरात आवाज आला पाहिजे, बरोबर आहे.
हा
आजचा दिवस उद्या नाही, तुम्ही घरी गेलो गोंधळ घालणार नाही, रोडनी जाताना उद्या उद्या करत जाणार नाही.
नाही बाबा, आम्ही भुकाई तुमच्या घरी येणार नाही.
ए बाबा भुकायला गाणी म्हणाय म्हण, भुकायला बिकायला.
काय झालं? अरे गाणी म्हणा घरी येणार. हा हा
सगळ्यांनी मोठ्याने आवाज द्या, द्यायचा आवाज. बोले अंबाबाईचा,
उदय उदय
तुळजा भवानी माता की
जय.
जय.
बाबा गोंधळी बुवा.
हा पहिलीची शाळा भरल्यासारखं वाटलं.
आता काहीतरी भक्तांनी मानाव घेतलं पाहिजे. पहिलीची शाळा नाही भरली गोंधळी बुवा, तसं नाही.
मग त्या अंगणवाडीत नाही नुसता काल होत तसं नाही का?
काय मांडलेलं आहे असे गोंधळ?
हे म्हणले अंबाबाईचा गोंधळ. तुळजापुरी माहूरगडी कराड कोल्हापुरी चालले चालले भोळ्या भक्तांच्या दारी.
भोळ्या भक्तांनी काय मागितलं?
ही देवी धंदे कंदराज लक्ष्मी हक्की आनंदाचे रात्र भराचे पाच नामाचे गोंधळ घालीन.
गोंधळ किती नामाचे?
पाच नामाचे सहस्रनाम, एक नाम गोकुळ केले रामा.
पाच नाम तिथं, सहस्र नाम तिथं, नामा नामाची महिमा. मग गोंधळी बुवा आतापर्यंत आपण तेहतीस कोटी देव बोललेल्या घाटावर स्थापन केले.
त्यातला म्हणले एक दिवस चुकून राहिला.
ते राहिले गजानन गणपती, बावन्न मातृका तयाच्या हाती, आणि विद्या देणारी माता शारदा सरस्वती.
दान चार चौदा विद्येचे सारथी बुद्धी देणारा गजानन गणपती. असा म्हणले सुखाचा करता दुःखाचा अर्थ विघ्नार्थ मोरेश्वर गजानन गणपती.
भोळ्या भक्ताच्या घरी गोंधळाला येतो कसा? चाल घे, चाल घे. अगरुण जुन रुन झुन पायी पैंजण वाजती. आओ महादेवाच्या मांडीवर म्या गणाला पाहिला.
वा वा. D J in the mix.
आओ शंकर पार्वतीच्या मांडीवर म्या गणाला पाहिला. अन गणम्या आंबाला गाईला, गणम्या इडूला गाईला, गणम्या आंबाला गाईला, गणमी इडूला गाईला, गणम्या आंबाला गाईला, गणमी इडूला गाईला.
गणमी आंबाला गाईला, गणमी इडूला गाईला, गणमी आंबाला गाईला, गणमी इडूला गाईला, गणमी आंबाला गाईला, गणमी इडूला गाईला.
ओ पहिला गण मी गाऊ कोणाला,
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 महादेवाच्या पार्वतीला,
महादेवाच्या पार्वतीला,
आओ शंकराच्या पार्वतीला.
शंकराच्या पार्वतीला.
आओ महादेवाच्या पिंडीवर मी बेल वाहिला, महादेवाच्या पिंडीवर मी बेल वाहिला. गणमी आंबाला गाईला, गणमी तुला गाईला, गणमी आंबाला गाईला, गणमी तुला गाईला.
आंबाला गाईला, गणमी इडूला गाईला, गणमी आंबाला गाईला, गणमी इडूला गाईला.
ओ दुसरा गण मी गाऊ कोणाला,
दुसरा गण मी गाऊ कुणाला,
दुसरा गण मी गाऊ कोणाला,
दुसरा गण मी गाऊ कुणाला, महादेव
खंडोबाच्या मळसा बानूला. पुढे
खंडोबाचा माता बानूला,
खंडोबाच्या मळसा बानूला.
खंडोबाचा माता बानूला.
आओ मल्हारी वरती खोबरा वाटी पदर वाहिला, मल्हारी वरती खोबरा वाटी पदर वाहिला. गणमी आम्हाला गाईला, गणमी तुला गाईला, गणमी आम्हाला गाईला, गणमी तुला गाईला, गणमी आम्हाला गाईला, गणमी तुला गाईला.
गणमी आंबाला गाईला, गणमी इडूला गाईला, गणमी आंबाला गाईला, गणमी इडूला गाईला, गणमी आंबाला गाईला, गणमी इडूला गाईला.
आ हा फुल केलंय. ओ तिसरा गण माझा अंबाबाईला, बोला.
तिसरा गण माझ्या आंबाबाईला,
तिसरा गण माझा अंबाबाईला.
तिसरा गण माझ्या आंबा
आओ मुकडा तिचा साधा भोळा म्हणत राहिला, मुकडा तिचा साधा भोळा म्हणत राहिला. गणमी आम्हाला गाईला, गणमी तुला गाईला, गणमी आम्हाला गाईला, गणमी तुला गाईला, गणमी आम्हाला गाईला, गणमी तुला गाईला.
आंबाला गाईला, गणमी इडूला गाईला, गणमी आंबाला गाईला, गणमी इडूला गाईला, गणमी आंबाला गाईला, गणमी इडूला गाईला.
चौथा गण मी गाऊ कोणाला,
चौथा गण मी गाऊ कुणाला,
ए चौथा गण मी गाऊ कोणाला,
चौथा गण करू कुणाला?
जन्म देत्या मात्या पित्याला,
जन्म देता माझ्या पित्याला,
जन्म देत्या मात्या पित्याला.
जन्म देता माझ्या पित्याला.
गणत गाण गणत गण बाई साजन गाईला, गणत गाण गणत गण बाई साजन गाईला. गणमी आंबाला गाईला, गणमी इडूला गाईला, गणमी आंबाला गाईला, गणमी इडूला गाईला.